इथे मी पापलेट घेतलेला आहे, त्यामध्ये इथे मी एक चमचा लाल तिखट टाकत आहे. आणि इथे मी एक चमचा अद्रक लसूणची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. आणि एक अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. अर्धा चमचा हळद आणि इथे दोन चमचे मी लिंबाचा रससुद्धा टाकलेला आहे. आता आपण पापलेट फ्राय करण्यासाठी जे मॅरिनेशन लागणार आहे ते आपण रेडी करूया. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये आता मी एक अर्धा चमचा मीठ टाकते, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. आता हे आपण एक एकत्र करून घेऊयात. आता आपण ह्याच्यामध्ये पापलेटला जे मॅरिनेशन लावलेलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये लावून घेऊयात. रवा आपल्याला सर्व बाजूनी लावून घ्यायचा आहे. असं तुम्ही पाहू शकता, इथे मी दाबून दाबून लावत आहे, जेणेकरून रवा त्या फिशला चांगल्या प्रकारे लागेल. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा मी तेल टाकलेला आहे, अजून एक चमचा तेलसुद्धा टाकत आहे. इथे मी थोडंसं कढीपत्ता टाकलेला आहे, कढीपत्त्यामुळे थोडी चांगली टेस्ट येते.
इथे मी पापलेट टाकत आहे तेलामध्ये, तुम्ही पाहू शकता. तेल आपल्याला जास्त गरम असताना टाकायचं नाहीये. आता आपण पापलेटला दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी चिमट्याच्या साहाय्याने तिला पलटी करत आहे. आपली पापलेट एक पाच पाच ते सात मिनिटात चांगल्या प्रकारे होऊन जाते. आपल्याला त्याच्यावरती नाही फ्राय करायचे. जर आपण केलं तर ती जास्त क्रिस्पी होऊ शकते, मग ती खायला चांगली नाही लागत. पुन्हा एकदा मी त्याला पलटी करत आहे. वा, खूप छान आपली पापलेट फ्राय झालेली आहे.